नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि मला माहीत आहे 2-3 दिवस मला खूप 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 मिस केला असेल तुम्ही, पण थोडीशी तब्येत खराब होती किंवा वातावरण खराब होतं, रेंज नव्हती, बरेच प्रॉब्लेमला तोंड देत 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 हा आठवडा माझा सगळा गेलेला आहे. आणि मी परत एकदा तुमच्या पुढं हजर आहे ती स्माईल घेऊन. तर चला चटदिशी द्या मला एक कोलगेट स्माईल, स्वतःसाठी एक आणि युनिव्हर्ससाठी एक. तर आज आपण घेऊन आलो आहोत, आपण बरेच उपाय झाले, आपले प्रोडक्ट झाले, सगळं आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा बऱ्याच जणांना काय मिळू शकतं. आपल्या घरातले मसाल्याचे पदार्थ, आपल्या घरातल्या डाळी ह्यांना सुद्धा आपण उपाय करू शकतो आणि आपली लाईफ आपण पुढं नेऊ शकतो किंवा कर्ज बाजारातून मुक्त होऊ शकतो. अनेक गोष्टी या ह्याच्यातनं घडू शकतात. तर <clears throat> प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहे. 15 तारीख आली, अजून 15च दिवस आहेत. बॉटलवर मी परत आज ऑफर ठेवली आहे. आजच्या ऑफरची किंमत मागच्या ऑफर इतकीच आहे. कुणी नसेल घेऊ शकलं तर चटदिशी पेमेंट करा. आजचा एकच दिवस ऑफर आहे बॉटलसाठी, बाकी सगळ्या ऑफर चालू आहेत 30 मेपर्यंत. तर प्लीज जरूर लाभ घ्या, कारण खूप जणींच्या कमेंट असतात, ताई आम्हाला हे घ्यायचं असतं पण ते महाग असतं, ताई आम्हाला हे घ्यायचं आहे पण ते जमत नाही. तर त्यातनं तुम्हाला जे काही जमत असेल ते तुम्ही जरूर घ्या. ऑफरला भरभरून किमती कमी आहेत. 1 जूनपासनं मला कंपनी देणार नाही, त्यामुळं मी तुम्हाला काहीही पुन्हा ऑफरमध्ये लवकर देऊ शकत नाही, तर ते घ्या. त्याचप्रमाणे ब्युटी प्रोडक्टसुद्धा आपल्या ऑफरमध्ये आहेत, तर ते सुद्धा घ्या. सारिका लाईफस्टाईलला गुरुवार आणि रविवार हे 2 दिवस व्हिडिओ बघायला कुणी विसरू नका. मला माहीत आहे सगळ्यांच्या कमेंटला पळाला असाल, ताई एस ज्योतिष कट्ट्याच्या भविष्याचं काय झालं. तर मी आता घरात आहे, मी शक्य तितका एस ज्योतिष कट्टा आणि साईबाबांची कार्ड ह्याचा प्रयत्न करेल. मी शब्द देत नाही, पण मी प्रयत्न जरूर करेल तुमच्यापर्यंत भविष्य पोहोचवण्यासाठी. <clears throat> तर चला, तर काय सारिका लाईफस्टाईल रविवार आणि गुरुवार बघायला विसरायचं नाही. तिथं काय सांगेल ते तिथंच ऐका. एस ज्योतिष कट्टा रविवारी चालू राहील, गुरुवारी चालू राहील आणि छोटीशी आशा रोज चालू राहील. तर चला आज बघूया आपण तमालपत्राचे रहस्यमय उपाय. कुणाला काही ऑर्डर करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा, मी तिथंच तुम्हाला माहिती देत असते. नंबर तुमचे लवकर येत नाहीत, कारण तेवढं काम आपल्याकडं असतं आणि माझ्याकडचा प्रत्येक प्रोडक्ट्स रेकी केल्याशिवाय तुमच्यापर्यंत पोचत नाही. त्या गोष्टीला वेळ लागतो, त्या गोष्टीला नंबर असतात, 10-10 नंबरचं मी एकदम घेऊ शकते, म्हणून तुम्हाला माझे प्रोडक्ट्स पोचायला उशीर होतो, पण ते 1000% लाभकारक असतात, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्यांची तयारी आहे 15 दिवस थांबायची त्यांनीच ऑर्डर बुक करत जा. <clears throat> चला, तमालपत्राचे रहस्यमय उपाय बघूया आपण. आज आपलं छोटंसं जेवणातलं तमालपत्र जे आपल्या मसाले भाताचं किंवा आपल्या पुलाव, बिर्याणी या गोष्टींचं किंवा आपला अगदी कांदा लसूण मसाला असो, या सगळ्याच चव वाढवतं, वास वाढवतं, सगळं वाढवतं. अशा एका तमालपत्रावर आज आपण काय काय उपाय करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करा, छान छान कमेंट करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन माझी जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत होईल, तुम्हालाही मदत होईल, मलाही मदत होईल. तर तेजपत्ता आपला तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता, दोन्ही गोष्टी सांगते तुम्हाला. तमालपत्र कुठल्या कुठल्या भागात तमालपत्र म्हणतात, कोणत्या भागात तेजपत्ता म्हणतात. आता आमच्या इकडे तेजपत्ता म्हणतात, तर तुमच्या इकडे तमालपत्र म्हणत असतील. तर तमालपत्र किंवा तेजपत्ता हा जर आपण रोज उशीखाली तुम्हाला जर एखादं उत्तर हवंय देवाकडनं की बाबा मी इथं जॉब करू का किंवा काय करू का, एक करू का म्हणून आपला उपाय असतो. कधी कधी आपण कॉईन टाकतो, कधी आपण आपल्या गुरूंसमोर चिठ्ठ्या टाकतो. त्याचप्रमाणे ही सुद्धा एक रेमेडी आहे की तमालपत्रावर हिरव्या पेननं तुम्हाला हे करू का ते करू, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत येस नो, या त्याच आपल्या लिहायचं, जी काही तुमची इच्छा असेल की बाबा मी लग्न करू का या मुलीशी, येस नो, दोन्ही गोष्टी त्याच तमालपत्रावर हिरव्या पेननं लिहायच्या आणि 48 दिवस, बरोबर 48 दिवस आपल्या पिलोखाली ठेवायचं. उशी आपली आपलीच वापरायची. जर तुमच्या घरात यांच्या त्यांच्या उशा वापरल्या जात असतील तर सकाळी उठल्यावर ते व्यवस्थित ठेवत जा, रात्री झोपताना परत आपल्या पिलोमध्ये घेत जा. 48 दिवसांना ते पाण्यात विसर्जन करायचं आहे किंवा मग जाळून टाकायचं आहे. या दोनपैकी एक गोष्टी करायच्या आहेत. या दिवसामध्ये काय घडतं, तमालपत्रावर आपण आपली विश लिहून जर आपण आपल्या उशाखाली ठेवली तर यामध्ये ही आकर्षण क्षमता आहे की देवदूत म्हणा, एंजल म्हणा किंवा अजून तुम्ही काय म्हणा, हे आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याला त्याबद्दलचं उत्तर देतात की तू हे कर म्हणजे तुझं चांगलं होईल किंवा तू ते कर, असं करू नको. हे जे काही त्यांना द्यायचं असेल ते उत्तर आपल्याला स्वप्नामध्ये येऊन देतात. ह्या शास्त्र सांगतं, तीच रेमेडी मी तुम्हाला सांगत आहे. त्याचप्रमाणे तेजपत्त्यावर आपली इच्छा लिहून जाळून टाकलं तर ते पान जळताना ज्यावेळी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी करतो तिथं आपण तमालपत्रावर एखादी विश लिहितो. मी तुम्हाला सांगत असते की मेणबत्तीवर जाळा, कापरावर जाळा, पण ते सुद्धा जाळताना आपण हे बघत जा की तुम्ही त्याच्यामध्ये किती स्वतःची एनर्जी घातली आहे की हे काम होणारच आहे, हे झालं आहे, हे जितकं घालता तर तिथं एक ओळखण्याची ही तमालपत्राची आहे की तुम्ही ज्यावेळी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी करता, कापरावर किंवा मेणबत्तीवर तमालपत्र जाळता, त्यावेळी तमालपत्र जर एकदा अग्नीवर धरलं आणि पूर्ण भुरभुर भुरभुर जळून गेलं तर समजायचं युनिव्हर्सपर्यंत ते पोहोचलं आहे आणि आपली विश ही 100% होणार आहे, काम आपलं होणार आहे. पण तेच जर तमालपत्र थांबत थांबत अर्धा जळला, थांबला, परत आपल्याला जाळावा लागला, परत जळला, परत थांबला, असं जर 1-2 वेळा झालं तर समजायचं की अडचणींच्या नंतर आपलं काम होणार आहे. ही एक तेजपत्त्यावर जे जे रेमेडी करतात त्यांच्यासाठी खास खूण आहे की बघा तुम्ही काय घडतं हे तुम्ही तुमचं तुमचं लक्ष ठेवू शकता. त्याचप्रमाणे मुलांच्या खोलीमध्ये मुलं अभ्यासाला बसताना कापूर भीमसेनी आणि तमालपत्राचा एखाद्या पंतीमध्ये, मातीच्या कोणत्याही भांड्यामध्ये त्याचा आधी त्याला म्हणजे ह्याचा कापूर आणि तमालपत्र ह्याचा दूर करावा आणि नंतर मुलांना त्या ठिकाणी अभ्यासाला बसू द्यावं. मुलांचं एकाग्रचित्त वाढतं आणि ते 2 ते 3 तास मस्तपैकी एका ठिकाणी बसून अभ्यास करू शकतात. किती छोटीशी रेमेडी आहे पण करून बघा, 2, 3, 4 दिवसामध्ये तुम्हाला हळूहळू मूल 15-15, 20-20 मिनिटं जास्त जास्त अभ्यास करत आहे, त्याची एकाग्रता वाढत आहे हे तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. रोजच्या रोज नवीन तमालपत्र घेऊन तमालपत्राचा चुरा सुद्धा चालेल. बाकीच्या रेमेडीला आपल्याला अख्खं तमालपत्र लागतं, या रेमेडीला तुटकी फटकी आपली तमालपत्र साठलेली असतात, ते तमालपत्र सुद्धा 1 2 3 चुरा एवढे 2-3 तुकडे घ्या, कापूर घ्या, जाळा आणि मग मुलांना तिथं अभ्यासाला बसवा. मुलांच्या अभ्यासाची सेपरेट खोली असेल तर रोज तिथं सकाळ संध्याकाळ तेवढं काम करा, म्हणजे मुलांची एकाग्र चित्त जे असतं ते अभ्यासातलं वाढतं. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा करू शकता. आपली जी विश आहे ती लिहून जर आपण आपल्या पर्समध्ये हिरव्या पेननं तेजपत्त्यावर आपली इच्छा लिहून ते जर आपण आपल्या पर्समध्ये किंवा मोबाईलच्या कव्हरमध्ये ठेवलं तर ती इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण होती. त्याचप्रमाणे काहीही न लिहिता एका काजळानं तेजपत्त्यावर एक फुली मारायची आणि ती फुलीची तेजपत्ता आपल्या जवळ अथवा आपल्या मोबाईलच्या कव्हरमध्ये जर आपण ठेवला तर कोणतीही वाईट शक्ती, शत्रू जे असतात ते जळणारी माणसं आपल्यावर जे असतात ते आपलं काहीही वाईट करू शकत नाहीत. एवढी पावर आहे त्या काळ्या पेननं किंवा काजळानं केलेल्या फुलीमध्ये आणि तमालपत्रामध्ये. त्याला फक्त ज्यावेळी कराल, कोणत्याही वारी करा, कोणत्याही वेळी करा, सुतकात करा, पिरियडमध्ये करा, त्याला कशाची बंधनं नाही आहेत, या कोणत्याच गोष्टीला कशाची बंधनं नाही आहेत. फक्त हातामध्ये तेजपत्ता घेऊन त्यात तुमची एनर्जी घाला की हे आहे, युनिव्हर्सला thank you बोला, हे झालं आहे बोला आणि नंतर करा. बघा तुम्हाला या छोट्या छोट्या 4 उपायांचा किती फायदा होतोय तो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बॉटलवर ऑफर आहे, बॉटल लवकर लवकर घेणं लोकांना शक्य होत नाही आणि बॉटलसारखं दुसरं कुठलंही प्रोडक्ट्स नाही, कारण 11 तुमच्या दुःखांवर काम करणारी आहे ती म्हणजे बॉटल, आणि बॉटलवर फ्री आहे 520चा राजा. एवढं सांगते, बाकी सगळं मला वरती दिलेल्या नंबरवरती येऊन विचारा.
आज नाही उत्तरं मिळाली, उद्या उत्तरं मिळाली तर उद्यासुद्धा मी तुमच्यासाठी ऑफर ठेवेल. जसं असेल माल ऑफरमधला त्या त्या त्याप्रमाणे तशी ऑफर पुढे चालू राहील. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय.